नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून आपण त्यांच्या कार्याचा आज थोडक्यात आढावा घेणार आहोत. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ले येथे झाला होता. छत्रपती संभाजी महाराज हे असामान्य व्यक्तिमत्व, अफाट धैर्य, अजोड पराक्रम, असामान्य शौर्य, प्रयत्नांची पराकाष्ठा, धर्माभिमानी, व्यासंगी, आदर्श महावीर, समाजकारण, राजकारण, अर्थकारण अशा अनेक क्षेत्रात निर्वाध वर्चस्व छत्रपती संभाजी महाराज यांनी मिळवले होते. छत्रपती संभाजी महाराजांना मराठी, इंग्रजी, हिंदी, संस्कृत, फारशी, अरबी इत्यादी भाषेचंही ज्ञान ज्ञान त्यांना चांगल्या पद्धतीने होतं. तसे त्यांना उत्तम शिक्षक म्हणजे केशव भट आणि उमाजी पंडित हे एकदम उत्तम शिक्षक त्यांना लाभले होते मित्रांनो. पुरंदरचा तह. आता आपण बघणार आहोत छत्रपती संभाजी महाराज यांना एकदम छोट्या वयापासून खूप मोठ्या जबाबदारीनं त्यांना सामोरं जावं लागलं होतं. आता छत्रपती संभाजी महाराजांचं आपल्या राज्याविषयी, राष्ट्राविषयी खूप मोठं योगदान आहे मित्रांनो, खूप मोठं. आज आपण त्याच्या त्याच्या त्या त्या त्यात पुरंदरचा तहचं एक उल्लेख किस्सा घेऊ. पुरंदरचा तह छत्रपती शिवाजी महाराज आणि मिर्झा राजे जयसिंग यांच्यामध्ये झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांकडे जे पस्तीस किल्ले होते त्यातले तेवीस किल्ले हे मुघलांना म्हणजे मिर्झा राजे जयसिंग यांना परत करायचे होते. तर त्यामध्ये मिर्झा राजे जयसिंग म्हटला छत्रपती शिवाजी महाराजांना की जोपर्यंत तुमचे तेवीस किल्ले आणि काही होनचा प्रदेश आणि खंडणी स्वरूपात रक्कम जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत छत्रपती संभाजी महाराज हे आमच्याकडं ओलीस राहील, ओलीस राहतील. ओलीसचा अर्थ होतो गहाण राहतील. बघा मित्रांनो, आज आपण चार ते पाच वर्षाचा मुलगा तुमचा अनोळखी माणसाकडे तुम्ही देऊ शकत नाही. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी छत्रपती संभाजी महाराज यांना मुघलांकडे म्हणजे मिर्झा राजे जयसिंगांकडे गहाण ठेवले होते. इतके मोठे कार्य हे संभाजी महाराजांचे आपल्या इतिहासामध्ये आहे. तसेच ज्यावेळेस आग्र्याला औरंगजेबाचा वाढदिवस होता त्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज हे औरंग छत्रपती शिवाजी महाराज हे संभाजी महाराज यांना आग्र्याला घेऊन गेले होते. आता आग्रा आणि महाराष्ट्र याचं अंतर जवळपास बाराशे किलोमीटरचं अंतर आहे. हे बाराशे किलोमीटरचं अंतर छत्रपती संभाजी महाराज वयाचे फक्त अवघे नऊ वर्षाचे होते त्यावेळेस ते स्वतः घोडेस्वार करून तिथे गेले होते. म्हणजे बघा किती कमी कमी वयापासून छत्रपती संभाजी महाराजांवर जिम्मेदारी आली होती. आणि मी तर म्हणतो छत्रपती संभाजी महाराजांनी महाराजांना इतका संघर्ष जन्मापासून तर मरेपर्यंत संघर्ष आजपर्यंत कुणाच्याही वाट्याला आला नसेल. हे बघ बरेच चरित्र, बरेच इतिहासकार होऊन गेले, पण छत्रपती संभाजी महाराजांना इतका संघर्ष कुणीही केला नसेल.
छत्रपती संभाजी महाराज यांचा सहा जून सोळाशे ऐंशी ते अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद इथपर्यंत ते महाराष्ट्राचे दुसरे छत्रपती राजा राजा झाले होते. ही नऊ वर्षाची राजकीय कारकीर्द छत्रपती संभाजी महाराज यांनी यांना लाभली होती. या नऊ वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी एकशे वीस लढाया लढल्या. एकही लढाईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज हे अपयशी झाले नाही. पूर्णची पूर्ण लढाया हे छत्रपती संभाजी महाराजांनी जिंकल्या होत्या. आणि मी तर म्हणतो अखंड हिंदुस्थानामध्ये छत्रपती संभाजी महाराज महाराजांना लढेल असा योद्धा पूर्वी कुणी नव्हता. औरंगजेबाचे तर सरदार छत्रपती संभा संभाजी महाराजांना अक्षरशः खूप घाबरायचे लढण्यासाठी. विशाळगडावर स्वारी आसन, पुरंदर किल्ला जिंकणे, कोकण मोहीम, बेळगाव मोहीम, खानदेश मोहीम, कर्नाटक मोहीम, विजापूर मोहीम, तंजावर मोहीम इत्यादी मोहिमाही छत्रपती संभाजी महाराजांनी यशस्वी राबवल्या होत्या. औरंगजेबाचे जे सैन्य होतं हे स्वराज्यापेक्षा पाच पटीनं जास्त होतं. औरंगजेबाचा जो राज्याचा विस्तार होता हा राज्याचा विस्तार स्वराज्यापेक्षा पंधरा पटीनं जास्त होता. तरीही औरंगजेब म्हणायचा, छत्रपती संभाजी महाराज यांना कट कारस्थान या पद्धतीनंच पकडलं जाऊ शकतं. खुल्या मैदानात छत्रपती संभाजी महाराज यांना पकड पकडणं अशक्य आहे हे औरंगजेबाला स्वतः माहिती होतं. तसंच आपण छत्रप ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराज यांनी कोकण संगमेश्वर सरदेसाईचा वाडा येथे महत्त्वाच्या सरदारांबरोबर बैठक चालली होती आणि ह्या बैठक बैठक चालली असल्यामुळं त्यांच्याबरोबर येसुराणी महाराणी ह्या ह्याही त्यांच्यासोबत होत्या आणि सर्वसामान्य लोकांचे तंटे होते. पुन्हा तिथं यादव जे दोन भावंड होते यांच्या वाटणीचा विषय असन, यांचाही यांचाही न्यायनिवाडा छत्रपती संभाजी महाराजांना करायचा होता. महत्त्वाच्या सरदारांबरोबर बैठक घ्यायची होती. येसुराणी मा येसू महाराणी म्हटलं की छत्रपती संभाजी महाराजांना की बाकीचे तंटे ते राहतील, आपण रायगड रायगडाला धकू. पण छत्रपती संभाजी महाराज हे म्हटले नाही नाही, आपण राजे आहोत, ह्या लोकांच्या सर्व समस्याचं निराकरण करणं हे आपलं काम आहे. आणि ते जे जे दोन यादव यादव जे भाऊ आहे त्यांचाही खूप दिवसानं विषय रखडलेला आहे, तो मी पूर्ण करतो. तुम्ही एक काम करा, तुम्ही अर्ध सैन्य घ्या. येसुराणी महाराणींना म्हटले तुम्ही अर्ध सैन्य घ्या आणि रायगडाकडे चालते व्हा, चिपळूण मार्गी रायगडाकडे तुम्ही निघा, मी धावत्या घोड्या घोड्या घोड्याशी पाठीमागून येतोय. असं म्हणत नाही तर तोपर्यंत छत्रपती संभाजी महाराज हे तिथेच थांबले. आता जो मुकर्रब खान आणि इखलास खान हा कोल्हापूरहून छत्रपती संभाजी महाराज यांना कैद करण्यासाठी संगमेश्वर येथे निघाला मित्रांनो. आता ही जी माहिती ही सर्वप्रथम मालोजी घोरपडे यांना मिळाली. मालोजी घोरपडे म्हणजे संताजी घोरपडे यांचे वडील. मालोजी घोरपडे यांना समजलं की मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा इखलास खान हा पाच हजाराची तुकडी घेऊन छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वर येथे कैद करण्यासाठी निघाला आहे. तो पोहोचेच्या पोहोचे पोहोचण्याच्या अगोदर मालोजी घोरपडेंनी काही सैन्य घेतले आणि छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वर संगमेश्वर येथे पोहोचले आणि छत्रपती संभाजी महाराजांना सांगितलं की महाराज, आपल्याबरोबर घात झालेला आहे, आपल्याला पकडण्यासाठी मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा इखलास खान हा पाच हजाराचे सैन्य घेऊन संगमेश्वरमध्ये येतोय. तुम्ही एक काम करा, तुम्ही राय रा तुम्ही नावडी मार्गे, नावडी नदी आहे त्या नावडी मार्गी तुम्ही रायगडाकडे चालते व्हा, मी यांना इथे थांबून धरतो. पण परंतु छत्रपती संभाजी महाराज यांना ती न पटणारी गोष्ट होती. ते म्हणे मालोजी घोरपडे यांना म्हटले की नाही नाही, मी पण इथंच थांबतो, शत्रूला पाठ दाखवून पळणं हे आपल्या रक्तात नाही. मालोजी घोरपडेंना सांगितलं. मालोजी घोरपडे हे म्हटले तुम्ही एक काम करा, मग मी यांना थोपून धरतो, तुम्ही नावडी मार मार्गी पुढे चला. आणि संताजी घोरपडेचे वडील मालोजी घोरपडे यांनी मुकर्रब खानाच्या सैन्याला सैन्याबरोबर लढले, परंतु त्यांच्या छातीवर इतके वार झाले की त्यामुळे ते अक्षरशः तिथे मरण पावले. आता ज्यावेळेस ही संताजी घोरपडे यांना गोष्ट समजली, संताजी घोरपडे आणि बहिर्जी घोरपडे यांनी मालोजी घोरपडे हे स्वतःचे वडील संताजी घोरपड्यांचे मरण पावले, त्यांचं डोकं घेऊन संताजी घोरपडे हे रडत बसले नाही. त्यांनी तुरंत एक तुकडी घेतली आणि संभाजी महाराजांना सुरक्षेचं कडं दिलं आणि म्हटले, महाराज आम्ही तुम्हाला सुखरूप रायगडावर पोहोचतो. छत्रपती संभाजी महाराज म्हटले, नाही नाही संताजी, तुम्ही मला मोहात पाडू नका, तुम्ही स्वराज्य वाढवा. मारा मा येसू येसू महाराणी या चिपळूण मार्गी मध मध्येच आहे, ते अजून रायगडाला पोहोचले नाही, त्यांना रायगडावर सुखरूप घेऊन जा, मी यांच्याबरोबर लढतो. लढून लढून मरण आलं मरण आलं तरी चालेल, परंतु पाठ दाखवून पळणं हे आपल्या रक्तात नाही. संताजींना सांगितलं, तुम्ही फक्त राज्य वाढवा आणि जे बाकीचं जे सैन्य आहे आपलं त्यांनाही तुम्ही सुखरूप रायगडाकडे घेऊन चला. अशा रीतीनं छत्रपती संभाजी महाराज, कवी कलश आणि उरलेले ते तीनशे चारशे जे सैन्य हे मुकर्रब खान आणि इखलास खान यांच्याबरोबर लढत होते मित्रांनो. यांच्याबरोबर लढत असताना शेवटी एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी महाराष्ट्राचा छावा हा औरंगजेबाच्या पिंजऱ्यात सापडला आणि त्यानंतर संभाजी महाराजांना कैद झाली. औरंगजेब संभाजी महाराजांना आणि कवी कलशांना कैद झाली. कैद झाल्यानंतर त्यांना बहादूरगडावर घेऊन आले. बहादूरगडावर घेऊन आल्यानंतर औरंगजेबाचा सरदार आणि त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना विचारले की तुम्ही जे किल्ले आमचे घेतले ते आम्हाला परत करा, पुन्हा धर्मांतर करा, त्यानंतर जे आमचे फितूर जे काही सरदार किंवा सैन्य तुम्हाला मिळाले असतील त्यांचे तुम्ही नावं सांगा, आम्ही तुम्हाला सुखरूप परत सोडतो. परंतु छत्रपती संभाजी महाराज हे त्यांच्या निष्ठेवर ठाम होते. त्यांनी सांगी त्यांनी आणि कवी कलश यांनी कोणतीही आट ही औरंगजेबाची मान्य केली नाही. नंतर औरंगजेबाचा पारा संतापला, त्याला खूप राग आला. तो म्हटला की संभाजी महाराज आणि कवी कलश यांचा तक तख्ते कुल्हा करा. तख्ते कुल्हा याचा अर्थ होतो की लाकडी जी फळी असते त्या लाकड्या फळीला दोन हात बांधल्या जातात, पुन्हा जे लाकड्या फळी फळीनं ती डोक्यात घातल्या जाती, याला तख्ते कुल्हा म्हणतात. त्याचा तख्ते कुल्हा केला. नंतर त्यांची धिंड काढली. कवी कलश आणि औरंग कवी कलश आणि संभाजी महाराज यांची धिंड काढली. धिंडही इतकी अपमानित होती मित्रांनो. बोडख्या उठावर छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना उलटे बसवले होते. पूर्ण साखळदंडाने जखडण्यात आले होते आणि त्यांना चट्ट्यापट्ट्याचे विदूषकासारखे कपडे हे घालण्यात घालण्यात आले होते. डोक्याला टोपी घालण्यात आली होती, त्या टोपीला घंट्या बांधण्यात आल्या होत्या. आणि अशा रीतीनं ढोल ताशे नगारे वाजवीत बडवीत छत्रपती संभाजी महाराजाची धिंड काढली होती. इतकी अपमानीकारक धिंड होती ती. आणि जे मुघल सैन्य होतं ते खूप आनंदी होतं. कोणी यायचं पुन्हा छत्रपती संभाजी महाराजांना आणि कवी कलश यांना गवताची पेंडी त्यांच्या डो त्यांच्या गळ्यात घातली होती. इतकी अपमानित धिंड. कोणी यायचं छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना भाल्यानं टोचायचं, कोणी यायचं दगड फेकायचं, कोणी यायचं माती फेकायचं, शेण फेकायचं. आणि ज्या चाबूक होता त्या चाबकाचे फटके दोघांनाही मारले जायचे. आणि चाबूक जो होता त्या चाबूकला असे छोटे छोटे खिळे त्या चाबूकला बसवलेले होते. जसा चाबूक छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्या अंगावर पडला तर त्यामधून रक्ताच्या चिळकांड्या बाहेर यायच्या. इतकी अपमानित धिंड होती. आणि ज्यावेळेस ही धिंड काढली त्यावेळेस आपल्या स्वराज्यातल्या मायमावल्या असतील, छोटे मुलं असतील, वडीलधारी माणसं असतील, ही अक्षरशः ती धिंड बघून त्यांच्या इतकी जिवारी लागली होती ती धिंड की अक्षरशः धाय मोकलून रडायची आणि म्हणायची, जो उंटा जे उंटावर बसवले ना, उलटा उलटा उलटं ज्यांना उं उंटावर बसवलं ना म्हणी, तो काही सर्वसामान्य व्यक्तिमत्व नव्हतं, तरी आपल्या छत्र आपल्या महाराष्ट्राचा राजा होते. त्या त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा होता, म्हणून ही धिंड जिवारी लागली होती. आणि देवाला ते म्हणायचे, आम्ही खूप नशी खूप करंटे नशी क खूप करंट नशीब आमच्या वाट्याला आलं. आम्ही धिंड बघतो देवा, आम्हाला याचं खूप वाईट वाटतं. आम्हाला हा आजचा हा काळा दिवस तू असा असा दाखवायचा नसता. ही धिंड आमच्या राजाच्या वाट्याला आली याचं वाईट वाटतं. आणि अशा पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना धर्म धर्मगड म्हणजे बहादूरगडावरून तुळापूर येथे आणण्यात आलं. तुळापूर येथे आणण्यात आल्यानंतर त्यांना त्यांची डाळिंबाची टरकलं सोलावी तशी चामडी सोलण्यात आली, त्यावर मीठ चोळण्यात आलं, नखं काढण्यात आली. आणि नखं काढल्यानंतर नखं काढण्यात आली. नखं काढल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्या रानात रवी फिरावी तशी त्यांच्या डोळ्यात गरम लाल सलिया हे फिरून त्यांचे डोळे फोडण्यात आले मित्रांनो. नंतर त्यांची जीभ ही कटारीनं कापण्यात आली. ज्यावेळेस त्यांची जीभ कापण्यात आली त्यावेळेस त्यांच्या तोंडातून अक्षरशः रक्ताचा डोंब वाहू लागला. आणि हा प्रसंग बघून जे मुघल सैन्य होते त्यांच्याही जीवाचा थरकाप उडाला होता. असा अमानुष छळ शाह औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलशाचा केला होता की ते आपस आपसात म्हणायची, अरे ये संभा कौन से मिट्टी का बना है, कौन से मिट्टी का बना है ये संभा. और साधी किरकळी थोडाही आवाज या थोडाही आक्रोश छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्या मुखातून आला नाही. इतका छळ अमानुष छळ त्यांनी सहन केला. नंतर नंतर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी चाळीस दिवसाच्या चाळीस दिवसाचा पूर्ण चाळीस दिवस हा छळ चालला. आणि चाळीस दिवसाच्या छळानंतर अखेर औरंगजेबाने आदेश दिला की त्यांचं सर कलम करून टाका. म्हणजे अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांचं शिरछेद शिर कलम केलं. शिर कलम करूनही थांबले नाही ते, तर जे शिर होतं ते भाला भाल्याच्या दोन्ही भाल्याच्या टोकावर ठेवलं आणि पुन्हा मिरवलं. म्हणजे बघा किती छळ हा औरंगजेबाने आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा केला होता. नंतर वर्ष वर्ष तीन सौ बीत गए अब शंभू के बलिदान को, वर्ष तीन सौ बीत गए अब शंभू के बलिदान को, कौन हारा कौन जीता पूछ लो संसार को, पूछ लो संसार को. एवढे बोलून मी मित्रांनो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असाच आपला राजाचा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा आपल्याला सांगणं गरजेचं होतं, त्यामुळं मी आपल्याला या माध्यमाचा वापर केला. जय हिंद, जय महाराष्ट्र.